ती बघ पलाली बघ, दगडाची फटीन गेली आतमध्ये. ते बघ शिकार पहिली चिंबोरी. चला आता ती आतमध्ये ये ये साईडला घुसली, ये साईडला घुसली.
मध्ये जालीचे धर धर गाड्या इधर.
ते खाली, तिथं खाली आली, तिथं तिथं या बघ, कडक आहे, कडक आहे.
कुठं?
हे चिंबोरी आहे का? चिंबोरा आहे यो. ती बघ मांडी बघ, पाण्याची चिंबोरी कारली. जंगलांचा मुलेट. हो ये बघा चिंबोऱ्यांची साईज बघा. तर नमस्कार मंडळी, मी Ganesh koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मंडळी आज काय करू आपण,
चिंबोऱ्या
चिंबोऱ्याना.
कसल्या चिंबोऱ्या?
गोऱ्या.
गोऱ्या.
गोरे चिंबोऱ्या. स्पेशली आतमध्ये गोरे चिंबोऱ्या आणलो म्हणजे कुठं, डायरेक्ट इंद्रायणी देवीच्या पायथ्याला, म्हणजे जो डोंगर आहे इंद्रायणी देवीचा त्याच्या पायथ्याला आपण जाणार आहोत, चिंबोऱ्या शोधत. आता थोडासा वेळ आहे आमच्याकडं म्हणून उजेडाचा सेंटर म्हणून घेतला. कलमुसरे गावाची साथ आहे ना, आपल्या देवीचा हात आहे, तर काय टेन्शन आहे, बिंदास आम्ही रात्र भेटून जाऊ ना.
हा भेटते शंभर टक्के.
भेटतीन चिंबोऱ्या, नाही भेटल्या तर तू मार खाशील.
हा चालेल.
चला बघा मार काय बोललाय. तर चला चिंबोर शंभर टक्के भेटतीन. गेल्या वर्षी बघितली असेल, यंदा पुन्हा बघा आणि व्हिडिओचा धमाकेदार व्हिडिओचा आनंद घ्या. पाऊस आला बघा, काय होते आहेत.
अरे ती गाडी ऍडमिट.
बाईक लावली माग. आता भरपूर आतमध्ये आपला चालत जायचा. किती लांब जायला चला आपला तरी पण
तरी एक किलोमीटर असेल, एक दीड किलोमीटर.
एक किलो एक दीड किलोमीटर आपला चालत चालत आज जंगलातून जायचं आतमध्ये. बघा आजचा हा व्लॉग, आजचा शंभराचा व्लॉग धमाकेदार होणार आहे, कारण वर्षांशी एकदा येतं डायरेक्ट सुरुवातीला पावसाच्या. आता हे कंटिन्यू चालू राहते समजा. आता शिवणी घपली, आता ये चिंबोऱ्या. तर चला बघू अजून किती लांब जायचं आहे. रस्ता बघा, आवाज आहे का आवाज, जाम वेळ झाला चालतून, अजून ब्लॅक चालत आहे.
आईच्या गावात गँग गँग.
माकडांची गँग बघ किती बघ,
धर त्यांना धर.
ते बघ.
ए, चप्पल इकडे होती.
तर समोर आता तिकडं असं असं चालत चालत आपला ते साईडला जायचं आहे, अजून पुढे जायचं आहे. आता आमचा एक माणूस येवाचा आहे, वाट बघताना सगळी.
सागर किंग.
किंग येवाचा आहे बोलतो, किंग चिंबोऱ्यांचा. हळूहळू अंधार पण पडत चाललाय. आम्ही आता पोहोचू जवळ जवळ, आता आलोत आम्ही इंद्रायणी देवीच्या त्या मंदिराच्या खालच्या साईडला पोहोचलो.
बघा भरपूर लोक आहेत.
जसा सागराला आम्ही लगेच चिंबोऱ्या शोधायला केली सुरुवात. थोडीशी पहिली जागा वाटून घेतली, सगळे वेगवेगळ्या ठिकाणी गेले. मी बघतोय समोर पहिली चिंबोरी भेटली आपल्याला, पण ती छोटीशी आहे त्याच्यामुळे आपण नको आपल्याला ना. ती बसली बघा खाली माती वापरून. चला ती छोटी आहे ती जाऊ दे, आपण शोधत शोधत जाऊ. हे बघा समोर आहे बघ, किती मोठी आहे बघा चिंबोरी. गेली आतमध्ये पटिंग घुसली. भेटली भेटली बघा कसा डायरेक्ट आतमध्ये हात. चिंबोरीची साईज मस्त आहे, मस्त मोठी चिंबोरी भेटली. ते बशी करली. हे बघा कसली आहे बघा ती, एक नंबर आहे. पहिलीच चिंबोरी. चला आता सुरुवात झाली, दोन चिंबोरी छोटे सोडल्या, आता मोठी गवडी. हे असं बारीक बारीक पाणी वाहतंय, ते वाहती आपल्याला भेटू शकतात चिंबोऱ्या. जेव्हा पाणी जास्त वाहायला लागतं, पाण्याचं असं धोधाट होतं, खलखलाट आवाज येतं, त्यावेळी चिंबोऱ्या जास्त निघतात.
जास्त आहे ना
आया पाणी मस्त आहे, हा भेटू शकते आपल्याला. पाण्याचा आवाज येते पण चिंबोरी नाही असं होऊ शकत नाही.
दुरून.
चिंबोऱ्या डोंगरांशी ठेवल्याने
ही बघ.
आहे बघ, भेटली बघ, मस्त आहे बघ. हा कसली आहे बघ.
जाऊन कसा देईन तिला? थांब थांब
साईज बघ,
थांब. नाही जावाची नाही ती. तिला
कसली साईज आहे बघ तिची. बघ दोन भेटले आणि पण दोन्ही ब्रँडेड आहेत चिंबोऱ्या, एकदम खतरनाक आहे, साईज खतरनाक आहे.
साईज साईज लहान गवली पण मस्त आहे.
आहे हा ती बघ आतमध्ये दिसते का, कठीण आहे.
ती बघ.
ही बघा घुसली आतमध्ये गेली, पलटी मारता नाही सगळं
कशी नको धरू डायरेक्ट. ते थांब थांब थांब, ती उचल उचल.
शेचाची ती.
अरे ई बाई, ई उचल.
ती बती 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 डेली. गणेश नावाचे पोरातले हुशार. पण सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असा आहे का आम्ही पिशवी आणली नाही. पिशवी आमची तिकडे राहिली मागं. आता करायचं काय?
किसान आतमध्ये झाली ते.
ती बघ, ती आतमध्ये ये ये साईडला घुसली, ये साईडला घुसली.
धर धर गाण्या इधर, गाण्या इधर,
पाहिजे ते.
बाकीचं कशा धरशील तू?
हे धर. अरे त्यांना दाखव त्यांना.
हे बघ काय घुसलाय बघ, जाली आहे. जालीच्या फटीन त्याच्यामध्ये घुसली आतमध्ये. तिथं खाली, तिथं खाली आली, तिथं तिथं लेफ्ट साईडला घुसली फटीन.
कुठं
पुढचे पुढचे डगरावं ते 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 तो वावते ना पाणी त्याची देवाची डगरा घुसली
कंचे कंचे बघ काय सोड गेली
आहे ना, गेली पुरं. आता लय आतमध्ये गेली.
ती प- पटकन ती धरायला पाहिजे होती हातात.
यो खतरनाक प्रयत्न होता. आता एक खतरनाक लोकेशन लागलं, म्हणजे लोकेशन एकदम भयानक आहे. समोर डायरेक्ट डोंगरावाशी वर्षी हिरा आलाय, ते हिरो आलं. आणि असाच कोण नाही, ही जो दोन माणसं दिसतात नाही, जाम एक्सपर्ट माणसं आहेत आणि रोज येतात. असा नाही का कधी पण आणि कोणच्या जात जा, माणसं बघून जाता. कुठेही जाताना, कुठेही जात असेल तर तिथले अनुभवी माणसं असतील, ते माणसांना माहिती असेल तर सोबत जात जा. सोबत खरं घुसला आतमध्ये. वरती ऍक्च्युली रस्ता नाही, वरती जाली आहे, जावाला रस्ता नाही. गणेश घुसलाय, गणेश म्हणजे पोरात बेकार. या बघ चिंबोऱ्या बघ. तर खरं आम्हाला चान्स भेटला जरासा, तर जराशा चान्स मध्ये पण कसल्या चिंबोऱ्या भेटल्या बघ. नशीब जास्त नाही गवल्यानंतर पिशवीचं वांदल असतं. ही बघ कणशी घुसलं बघ.
चिंबोऱ्यांचं
अरे रात आहे, दिवस नाही. तो बघ
नवरच नाही लवकर,
दिसा नाही,
नवरच नाही लवकर.
पाणीच नाही रे. वरतीच चल, चल तिकडं वरती ते साईडच्या एरियाला.
मोठे आहे.
काय मोठे तो मोठ्या पाऊस नाही तर निघलाय बघ मोठ्या आर मोठ्या
भारी आहे हा.
भरलेला आहे का काय?
हा, आताचा मोठा तुला भरलेला
हे बघ, तवरे पाण्यान, तवरे पाण्यान गवली गेली वाटतं पाण्यान ना, तरी गवली.
सोडणार नाही.
साली टिंगल आहे तुझी र. पाणी जवळजवळ डोफ्याच्या वरती म्हणजे मांडी पाणी होता तरी पाण्याशी काढली त्यांनी. खतरो के खिलाडी प्रो मॅक्स भेटली बघ. ही बघ काम पच्चीस पच्चीस आवट रास भेटली वाटतं चिंबोऱ्या. कारण चिंबोऱ्यांचा पाणी कमी आहे अजून, हिरं पण नाही वावलं तरी पण चिंबोऱ्या भेटतात.
गवत किती गावतात गवत इथं गावणार आपल्याला या असं गावतात.
हे बघ गवत किती झालाय बघा, हल्लीच किती गवत झालाय. अजून पाऊस नाही पडला, जस्ट पहिला पाऊस पडून गेलाय थोडासा. गवत बघा,
आईला एक गवताचे मुश्किल असतात आता लग्न गावताना. ही बघ ही बघ ही बघ कसली आहे.
फटिंगचे डगरा म्हणजे ना,
हम्म
डगराच्या फटिंगजेली आत हे म्हणले मोठे होते. कारली बघ, ती बघ, ही बघ कारली बघ, काम पच्चीस कडक आहे. हे बघ दाखव दाखव, हे बघ कडक आहे बघ.
सुताची नाही ती,
फिमेल एक पकडताना कसं आहे, दुसऱ्याला की डगराच्या फटीन घुसल्यावर दिसत नाही.
पण नगी तरी दिसले पाहिजे जेणेकरून हात घालता येईल.
हम्म त्यांचं एक वैशिष्ट्य आहे का, नंगी दिसली तरी ते चिंबोरी काढताना डायरेक्ट शोधून. काय
ही बघ ही बघ कचकी आहे बघ.
हा हे बघ, याला बरोबर दिसली बघ, ते बघ कडक आहे, कसली आहे बघ भारी ती. फिमेल नुसत्या गवतान बस.
हा आता फिमेलची कशी पिल्ला सोडून झालेली असतात.
पिला सोडून झाली का हल्ली?
हा पिल्ला झाली सोडून त्यांची आता. आता ती येणार अशी खादीला.
खादीला म्हणजे आता पिला सोडली ना त्याही, फिमेल आहेत ते, आता फक्त खादीला फिरणार. बघा पिशवीवाले आमचं राहिलं माग, भाईने हातानच धरून ठेवल्या तरी पण शोधतोय. एक हाता नसताना दोन हाता नसताना पण तिसरी धरते, चौथी धरते. खतरनाक बघा जागा आहे, इथं भेटायलाच पाहिजे डगरांना.
शंभर टक्के भेटायला पाहिजे इथे. त्यांना नको, त्यांना वरती पाठव. गाणे आपल्याला एक पिशवी घे.
एक पिशवी दे, घेतली तर घेतली.
गाणे अजून एक पिशवी घे.
ते बघ Dangerous काम आहे.
पिशवी दे.
आली
पाठी तर तू गाणे एक याला पाठी ठेव. ठीक आहे पिशवी.
हे बघ शोध शोध आली सगळी जण आली बघ, सगळी जण असते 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 अजून बघत बघत चालली. सम्या शेठ
काय ना, आपण आज फक्त चिंबोऱ्या धरायला थांब.
आवरी जणात तो याला काहीतरी गावला बघ, खेकर खेकर दिला.
कर रे, कर.
ही बघ कोणीतरी चिंबोऱ्यांची गोण भरलेली टाकली ना त्याला पाय.
पाय दिला बघ.
हे बघ आता उतरत बघत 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 खाली आलो खालच्या साईडला.
वरती जातो, वरती गेले नसतील ना ते? ना? होय. मासा गेला. ही बघ, ही बघ, ही बघ.
ही कसनी आहे बघ ती, कडक आहे कडक आहे.
कडक
चिंबोरी आहे का चिंबोरा आहे तो? हा हे चिंबोरी आहे का चिंबोरा आहे यो?
कडक एकदम.
कडक आहे कडक. आव आव काम पच्चीस आहे यो, खतरनाक आहे का या?
ती बाय, ती बाय, ती बाय दिसली? ही बघ,
एक एक बसली आहे बघ, जागा झाली दोन बघ. चल एके जागाच जाईनी दोन कारल्या.
कडक आहे ना?
हे बघ कसल्या दोन भारी. यो ही जबरदस्त आहे ना, एकदम भारी आहे, भारी चिंबोरी.
असं दिसल्या पाहिजे.
आताची सगळ्यात मोठी गावली नाही.
हा, सगळ्यात मोठी. आंबा बघ.
आंबाचा झाड आहे, लय आंबा ते आंबा झाड जाम आंबा दाखवतो मग तुम्हाला. आंबाचं झाड बघताव ना, आंबा बघा कती आहेत बघा त्या झाडांवर आंबा बघा, ते बघा कत्ती आंबा बघा, हे बघा भरलाय झाड आंबाचा. <laughs> हे बघ आंबा परलन पण रास परलन आंबा.
तो बघ आपल्याला.
हे तो बघ टिकलेला आंबा आहे.
तो बघ.
हे बघ आहे दुसरं, हे बघ आताच परलन.
होय, त्याच्या बाजूला तो बघ
हे बघ कती आंब. अरे वा, अरे वाजलन कती कती वाजलन पावणे दहा.
आंबा
हे बघ आंब निपलताना पावणे दहा वाजता रातचे अख्खा झाड भरला यो आंबन. आता सगळी पोर आली असती तर मजा केली असती ना.
डंब. एक डगर मारला ना तरी कमीत कमी वीस आंबा पडतील.
लहान लय भरलाय.
पिकले.
हे बघताय समोर आंब झाड कत्ती भरलाय आंबन तो ना. आता महिना आहे, जून महिना संपला, जुलै चालू झाला ना, आंब पक्क भरलं. चला
इथं खड्डा आहे ना डायरेक्ट जास्त खाली.
बघताय खड्डा खाली खोल खड्डा आहे, पण आपलं काम आहे शोधत शोधत जावं जा. कुठला रस्ता कुठली माती कुठला अंधार.
फक्त इकडे येतात. होय, टाकतो जाम खाली रांडाची.
दिसले ना तुला?
रास केला ते एक हदानींवरती तर अजगर गवलेला मांडी सारखा असा.
बाबा आया तुझे ही बघ ही बघ ही बघ ही बघ.
ये, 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 ये.
चल तुझ्या आया तुझ्या भावाशी चिंबोरी मोठी डगरांशी करताना चावलेली.
चावलेली इथं इथं
हा हे बघ ये डगरांशी, ये बघ ये डगरी आया गेल्या वर्षी आम्हाला मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या भेटलेल्या.
ना
हा
या देवांच्या डगरी हे बाई देवांची डगर.
देवा
अरे तिथून बघ
आता आवरे पाण्याची चिंबोरी आहे, दिसाची तरी कशी मांडीव पाणी आहे.
ते थांबा तुला.
भेटली <laughs> ती बघ मांडी बघ पाण्याची चिंबोरी कारली. किंग आहे किंग. गेल्या वर्षी पण या दंभ कारले.
सगळं पाहायला लागेल. आणखी हिंमत नाही कोणती का ना, फक्त जनावरांच्या.
पाणी बघा कमरब पाणी आहे, कमरब पाण्याशी शोधत शोधत चाललं.
ही बघ ही बघ
भेटली हे बघ कमरब पाण्याने पण तो चिंबोरी शोधतोय. एक्सपिरियन्स तरी काय असेल. ती बघ हा फेकून दे फेकून दे, हा फेकून दे.
तिला खालेली आहे कशाने तरी. नको सोडून द्यावी.
तिला फेकली बघा, सोडली. जरा प्रॉब्लेम आहे तर सोडली. अशा वेळी तुम्हाला कुठला गाणी आठवल कमेंटमध्ये सांगा. मला आठवतंय सध्याचे ट्रेंडिंग असलेला कुठला रस्ता. तो बघ काय मुलेट मुलेट, तो बघ मुलेट, जंगलांचा मुलेट.
काय करायचा वरती जायचा.
बोल चला.
ही बघ कसली आहे बघ आबा. चल जास्त टेन्शन नाही. हा कसला आहे तो, तो आहे का ती आहे बाई माणूस. साईज बघ पण कसली आहे तिची, एक नंबर कडक कडक. जे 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 आपल्याला टाइमपास नाही आपल्या घर. या बघ कसल्या चिंबोऱ्या आहेत.
ही बघ ही बघ ही बघ
ही बघ वरती बघ, ही बघ वरतीच भेटली बघ ऐकतीस.
ते बापे आहे.
बापया आहे रा. हे बघ साईज बघ बापयाची कसली आहे. याला ओळखताव का? गेल्या वर्षी यानेच घाम करला चिंबोऱ्यांचा. यो बघ, यो बघताय आरमुठ्या, हे लालची मुठ्या का?
हा
अरे पाऊस नाही काही नाही तरी पण फिरते बघ गवत जेवून. थांबा थांब भाई, दाखव वतून कधी भेटले.
हो, साईज बघ चिंबोऱ्यांच्या कसल्या खतरनाक साईज आहे. चावली बघ ते मुठ्या बघ, नखूस नाही पण मुठ्या चावताना कधी बघ ते. बघा साईज बघा चिंबोऱ्यांची, एक नंबर.
हा.
हे बघ हात असा असा बिंदास घालते बघा. अरे तया काय घुसलेला ना तो फक्त व्हिडिओ बघला असेल तुम्ही चिंबोऱ्या करायला. ये बघा चिंबोऱ्यांची साईज बघा, तर कसल्या चिंबोऱ्या आहेत बघ, कडक आहेत सगळ्या. व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. चला.